नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपले नेते आदरणीय सुरेश भाऊ, तसेच ज्येष्ठ नेते हयुमभैया सावनुरकर, तसेच बाळासाहेब पाटील साहेब व नागज व नागज परिसरातील तसेच ढालगाव जिल्हा परिषदेतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींना मी पहिल्यांदा वंदन करतो. आज आपण निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सुरेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्याला दोन्ही नागज पंचायत समिती असू द्या, ढालगाव पंचायत समिती असू द्या, कारण की दादानी आज आबा आल्यापासून आपल्या ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेले आहेत, तसेच पाण्याचा विषय असू द्या, वैयक्तिक लाभाचा काय विषय असू द्या, सार्वजनिक लाभाचा विषय असू द्या, जिथं जिथं आपण लोकांनी सगळ्यांनी मागणी केल्या तथं तथं दादाने असू द्या, भाऊने असू द्या, तिथं आपल्याला काम करायचं काम केलेलं आहे. त्या कामाकडे बघून आज आपण सर्वांनी आदरणीय दादाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आम्हा पंचायत समितीचे दोन उमेदवार व मी स्वतः जिल्हा परिषदचा उमेदवार आपलं लाख मोलाचं मतदान करायचं आहे. दुसरी गोष्ट, आज विरोधक आपल्या समोर येत असताना विरोधक कामाचं विजन कुठलं बोलत नाहीत. विरोधक कुठल्याही प्रकारचं आम्ही काम करणार आहे किंवा काम केलेलं आहे हे कोण बोलत नाही. फक्त आज ह्यांना मागितली होती उमेदवारी, त्यांना उमेदवारी मागितली होती, चार माणसामध्ये डोक्यात कानात विष पेरायचं आणि त्या माणसांना सोबत घेऊन फिरायचं, ही विरोधकांचं काम सुरू आहे. आज त्यांनी आज पाठीमागल्या 9 वर्षापूर्वी जी जिल्हा पंचायत समिती झाली त्या पंचायत समितीलाही माझ्या विरोधात समोरचा आज जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे जिल्हा परिषदला, तो पंचायत समितीला उमेदवार होता. आज तुम्ही पंचायत समितीचं इलेक्शन झाल्यानंतर कुठल्या लोकांच्या समोर गेला किंवा कोणत्या लोकांच्यासाठी तुम्ही काय केलं हे लोकांना सांगायला पाहिजे. फक्त धनशक्ती आणि जनशक्ती हा विषय आज बघितला तर दादा आपले एकटे पडलेले आहेत. दादाच्या विरोधात हे सर्व नेते मंडळी आलेले आहेत. आज जर समजा हा विचार मोडीत काढायचा असेल, कारण की आज सोयीनुसार प्रत्येक नेते मंडळीचं राजकारण चाललेलं आहे आज, कारण की आज दादांचा विचार जर बघितलं तर दादांनी विजन मांडलेला आहे. आज आपण सगळीजण जेवढे अधिवेशन झाली त्या अधिवेशनाचं सगळ्यांनी आपण दादांचं भाषण ऐकलंय. म्हणजे परमेश्वराच्या कृपेने आबांच्या पोटी दादा जन्माला आले आणि त्यांचं नेतृत्व आज आपल्याला लाभलेलं आहे. कारण की असा माणूस आपल्याला, कारण की आबा आपल्यात पाहिजे होते पण आबा नाहीत, बापू नाहीत. आज आबांच्या पाठीमागे दादांनी काम करत असताना गोरगरीब जनतेला केंद्रबिंदू मानून त्यांचं जे वाटचाल चालू आहे त्यांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी ह्यांच्या जिल्हा परिषदला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर ढालगाव पंचायत समिती गणामध्ये रवींद्र घागरे, रविकिरण घागरे व मी स्वतः, <clears throat> तसेच नागज पंचायत समितीमध्ये वामनचाचा कदम व मी स्वतः, म्हणजे आपल्या प्रत्येक मतदाराला दोन मतं करायचा अधिकार आहे. आज चिंचणी मायका यात्रेचा आपल्याला सगळ्याला अडचणीचा विषय झालेला होता, पण जिथं जिथं ज्या ज्या गावामध्ये निर्णय झाला आहे, आज खाल्ल्या ढालगाव पंचायत समिती गणातली बरीचशी गावातली लोक यात्रेला सुद्धा गेली, कारण की कोणी 2 तारखेला बोनी ठेवली, कोणी 3 तारखेला बोनी ठेवली. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की आपलं मतदान म्हणजे आपल्या विचाराचं मतदान आहे, दादांच्या विचाराचं मतदान आहे, भाऊच्या विचाराचं मतदान आहे, ते मतपेटीपर्यंत जायला पाहिजे, बूथपर्यंत जायला पाहिजे. आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आज खऱ्या अर्थानं दादाचा हात बळकट करायचे असतील तर आपल्याला 100%, कारण की विरोधकांच्या पायाखाली जमीन घसरलेली आहे. आज काल एक सांगितलं की त्या घाटनांद्र्याच्या झिरो पॉईंटला काही उमेदवार छड्डू मारत होता. छड्डू हे जनतेवर न मारता छड्डू हे विकास कामावर मारायला पाहिजे. तर आज माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण आमच्यावरती विश्वास ठेवावा. ज्या पद्धतीनं बापूंनी भागात काम केलं त्याच पद्धतीनं आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की काम करू, एवढी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि दुसरं, मतदान करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं एकच मशीन येणार आहे. जे आपल्या ग्रामपंचायतला जसं वार्ड क्रमांक 1 मध्ये म्हणजे असू द्या किंवा 2 असू द्या, 3 जर उमेदवार असेल वार्डात तर तिघांचं एकाच मशीनवर जसं मतदान येतंय, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराचं एकाच मशीनवरती मतदान येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी व्यवस्थितपणे आपल्या सगळ्या मतदारांना चिन्ह समजावून सांगून मतदान करून घ्यायचं, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.